हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. Yes, सगळ्यांचं तुमचं खूप मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप जास्त इंटरेस्टिंग आणि खूप जास्त महत्त्वाच्या अशा विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे झटपट वजन कसे कमी करावे. हां, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी असा एक बेस्ट असा डाएट प्लॅन शेअर करणार आहे, जो असणार आहे फक्त आणि फक्त पाच दिवसांसाठीचा. हां, या पाच दिवसामध्ये तुम्ही तुमचं आठ किलोपर्यंत वजन घर बसल्या झटपट कमी करू शकणार आहात. पण त्याच्यासाठी काहीतरी रूल्स आणि रेग्युलेशन्स आहेत. आजचा जो डाएट प्लॅन असणार आहे तो असणार आहे चिकपी डाएट प्लॅन. चिकपी म्हणजे आपले जे पांढरे चणे असतात त्याचा हा डाएट प्लॅन असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत पाहायचा आहे, संपूर्ण डाएट प्लॅन तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायचा आहे, लिहून घ्यायचा आहे, कोणत्या वेळी काय गोष्टी खायच्या हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि संपूर्ण पाच दिवसांसाठी तुम्हाला हा डाएट प्लॅन करायचा आहे तर तुमचं आठ किलो वजन पाचच दिवसात कमी होणार आहे. शंभर टक्के रिझल्ट देणारा आणि खूप जास्त असा प्रभावी हा डाएट प्लॅन आहे. याच्यातून तुम्हाला रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणारच, याची याची मी तुम्हाला गॅरंटी देते. पण तुम्हाला या पाच दिवसांमध्ये अजिबात कोणतीही चूक करायची नाही आहे. याच्यामध्ये जे डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे तेच तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायचे आहेत. याच्यामध्ये जर तुम्ही एक दिवस जरी माती खाल्ली तर तुमचं वजन अजिबात कमी होणार नाहीये. त्यामुळे जे डिटेल्स आहेत ते व्हिडिओ स्टार्ट टू एंड व्यवस्थित पहा, सगळे व्यवस्थित डाएट प्लॅन तुम्ही नोट डाऊन करून घ्या, लिहून घ्या आणि तुम्हाला तो फॉलो करायला सुद्धा तुम्हाला सोपा जाणार आहे. किंवा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहू शकता, त्याच्यातून तुम्ही डेली या पाच दिवसांसाठी हे तुम्ही फॉलो करू शकता. पण कुठेही चुकलात तर तुमचं अजिबात वजन होणार नाही कमी आणि मग तुम्ही नंतर म्हणाल की आमचं वजन कसं काय कमी झालं नाही, तर मग ती तुमची चूक असेल, सर्वस्वी तुमची जबाबदारी असेल. तर या डाएट प्लॅनमध्ये तुम्हाला पाच दिवसांसाठी चिकपीचा डाएट प्लॅन आहे म्हटल्यावर पाच दिवस तुम्हाला चिकपीच्याच रेसिपी सांगणार आहे, म्हणजे पांढऱ्या चण्याच्या सगळ्या रेसिपी असणार आहेत. याच्यातून तुम्हाला बेनिफिट काय होणार आहे, तुमचं स्टक झालेलं वेट असेल, तुम्हाला इंच लॉस करायचं असेल, फॅट लॉस करायचं असेल आणि weight loss देखील या डाएट प्लॅनमधून होणार आहे. म्हणजे इतके सगळे बेनिफिट्स तुम्हाला फक्त या एका डाएट प्लॅनमधून मिळणार आहेत. हा संपूर्ण असा प्रोटीन डाएट प्लॅन आहे. ओव्हरऑल डाएट प्लॅनमधून तुम्हाला संपूर्ण ऐंशी ग्रॅम इतकं प्रोटीन मिळतं आणि पाच दिवसात तुमचं आठ किलोपर्यंत वजन कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. बरं, तुम्ही काय करता, व्हिडिओ एंडपर्यंत बघत तर नाहीच, पण बघितला तरी एक लाईक तुम्ही अजिबात करत नाही. आता व्हिडिओ एवढा सुंदर मी तुमच्यासाठी बनवत असते तर एक लाईक करायला तुम्हाला कायच हरकत आहे. प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे त्याच्यातूनच मला मोटिवेशन मिळेल अजून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी. सोबतच हा चॅलेंज आहे पाच दिवसांचा आणि कोण कोण हा चॅलेंज एक्सेप्ट करणार आहे त्यांनी आत्ताच लगेचच कमेंट करा की येस I am ready आणि चॅलेंज ॲक्सेप्टेड अशी कमेंट तुम्ही आत्ताच मला करा, म्हणजे मला लक्षात येईल कोण कोण हा चॅलेंज एक्सेप्ट करणार आहे. त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण असेच भरपूर वेगवेगळे डाएट प्लॅन्सचे असतील, वेट लॉसचे असतील, workout चे असतील किंवा weight loss रिलेटेड वेगळे वेगळे मोटिवेशनल व्हिडिओ भरपूर असे आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. तर ते सुद्धा तुम्ही चेक केले नसतील तर जाऊन नक्की चेक करा, त्याचासुद्धा तुम्हाला चांगला बेनिफिट होणार आहे. चला तर मग महत्त्वाच्या लिंक्स ज्या आहेत त्या सगळ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असतात, त्यासुद्धा नक्की जाऊन चेक करा. सुरुवात करूयात आपल्या या बेस्ट अशा हंड्रेड पर्सेंट प्रभावी अशा चिकपी डाएट प्लॅनला. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला काय घ्यायचंय ते बघूया. तर हा diet plan P C O D, P C O S, high blood pressure, high क्लो कोलेस्ट्रॉलवाले स सगळे लोक हे फॉलो करू शकतील असा हा डाएट प्लॅन आहे. शंभर टक्के गॅरंटीड रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे चिया सीड्सचं वॉटर. एक टेबलस्पून चिया सीड्स एक पाण्यामध्ये, एक ग्लास पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे आणि ते पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा जर तुम्हाला चिया सीड्स घ्यायचे नसतील तर मग तुम्ही त्याच्याऐवजी नॉर्मल जे पाणी असतं तुमचं नॉर्मल टेम्परेचरचं किंवा मग थोडंसं कोमट केलेलं पाणी, दोन ग्लास पाणी ते तुम्हाला प्यायचं आहे मॉर्निंग ड्रिंक म्हणून. साडेआठ वाजता तुम्हाला करायचा आहे तुमचा ब्रेकफास्ट, तुमचा नाश्ता. नाश्त्यामध्ये तुम्हाला मी एक बेस्ट रेसिपी सांगणार आहे, ती असणार आहे चण्याचं सँडविच. म्हणजे पांढरे चणे आहेत ते तुम्हाला भिजवत ठेवायचे, शिजवून घ्यायचे, त्यानंतर ते तुम्हाला स्मॅश करायचे. त्याच्यामध्ये तुम्ही काही मसाले घालू शकता किंवा कांदा टोमॅटो घालू शकता सँडविच करण्यासाठी. एक ब्राऊन ब्रेड घ्यायचा आहे, एका ब्राऊन ब्रेडचं हाफ हाफ तुम्हाला भाग करायचा आहे. त्याच्यामध्ये ते जे सँडविचसाठी आपण बनवलेलं जे बॅटर आहे ते लावायचं आहे आणि मस्तपैकी थोडंसं रोस्ट करून ते सँडविच तुम्हाला खायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सॅलड म्हणून काकडी वगैरे सुद्धा घालू शकता आणि मस्तपैकी सँडविच तुम्हाला बनवायचं आहे, ते सँडविच तुम्हाला खायचं आहे. आता ज्यांना हे चिकपीचं सँडविच खायचं नाही आहे त्यांनी एक एग घ्यायचं आहे आणि एक एगचं सँडविच सेम पद्धतीने बनवायचं आहे. त्याच्यामध्ये देखील काकडी, टोमॅटो, कांदा तुम्ही घालू शकता आणि लो फॅट दह्यासोबत तुम्ही हे सँडविच सर्व करायचं आहे आणि मस्तपैकी हे सँडविच तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये एन्जॉय करायचं आहे. हे दोन तुमच्यासाठी ब्रेकफास्टचे ऑप्शन होते. आणि अर्ध्या तासानंतर ज्यांना आता बऱ्याच महिलांना, माझ्या मैत्रिणींना चहा पिण्याची खूप सवय असते, पण अर्थातच आपल्याला कोणत्याही पद्धतीचा शुगर इंटेक करायचा नाहीये, पण तुम्ही weight loss टी नक्कीच प्रिपेअर करू शकता आणि तो घेऊ शकता. ज्याच्यामध्ये तुम्हाला रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा weight loss टीची. दूध वगैरे घातलेला चहा तुम्ही घेऊ शकता, फक्त साखर घालायला त्याच्यामध्ये अलाउड नाहीये. तर अशा पद्धतीचा चहा तुम्ही अर्ध्या तासानंतर नाश्त्याच्या घ्यायचा आहे.
नंतर तुम्हाला बारा ते साडेबारा वाजता मिड नूनला जर भूक लागली तर त्या भुकेच्या दरम्यान तुम्ही एखादं पेरू खाऊ शकता, एखादं ॲपल खाऊ शकता किंवा डाळिंब खाऊ शकता, पपई खाऊ शकता. अशा पद्धतीचे कोणतंही फ्रूट तुम्ही जे सीझनल आहे ते तुम्ही एन्जॉय करायचे. यानंतर तुम्हाला दोन ते अडीचच्या दरम्यान तुम्हाला करायचं आहे दुपारचं जेवण, लंच. लंचमध्ये तुम्हाला ऑप्शन आहे चना पुलावचा. आता आपला डाएटच आहे चण्याचा, तर मग चना पुलाव तुम्हाला करायचा आहे आणि पाचच दिवस फक्त फॉलो करायचा आहे, खूप दिवसांसाठी करायचं नाही आहे. पण तुमचं सगळं जे वेट कमी करायचं आहे, जेवढं वेट तुम्हाला कमी करायचं आहे पाच दिवसामध्ये तुम्हाला अचीव होऊ शकतं अगदी नॅचरली, कारण संपूर्ण आपला प्रोटीन डाएट प्लॅन असणार आहे हा. चिकपीमध्ये भरपूर अमाऊंटमध्ये प्रोटीन असतं. तर चना पुलाव बनवण्यासाठी सुद्धा तुम्हाला चणे शिजवून घ्यायचेत. अर्थातच त्यासाठी तुम्हाला चणे जे आहेत पांढरे चणे ते सकाळीच भिजवत ठेवावे लागतील आणि मगच तुम्हाला ते दुपारी शिजवून त्याचा तुम्ही पुलाव तयार करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला पाच ते सहा चमचे एवढा राईस वापरायचा आहे. बासमती तांदूळ वापरू शकता किंवा त्याच्याऐवजी तुम्ही ब्राऊन राईस देखील वापरू शकता जर अवेलेबल होत असेल तर. आणि त्याच्यामध्ये मग तुम्हाला चणे जे आहेत ते शिजवलेले ते घालायचेत. सोबतच त्याच्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो या पद्धतीच्या भाज्या तुम्हाला कोणत्या ॲड करायच्या असतील, आलं लसूण पेस्ट घालायची आहे, ब्लॅक पेपर पावडर किंवा एखादा गरम मसाला किंवा बिर्याणी मसाला, अशा पद्धतीचे मसाले घालून तुम्ही मस्तपैकी चना पुलाव तयार करायचा आहे आणि तो रायत्यासोबत काकडी, कांदा वगैरे घालून छानसा रायता बनवा आणि त्याच्यासोबत तो पुलाव तुम्ही एन्जॉय करू शकता. किंवा मग तुम्ही ही रेसिपी डिनरमध्ये खाऊ शकता आणि डिनरची जी रेसिपी मी सांगणार आहे ती तुम्ही लंचमध्ये खाऊ शकता. असं तुम्ही आलटून पालटून करू शकता कधी कधी. ठीक आहे, तर आता हा झाला तुमचा दुपारचा लंच. बेस्ट आणि एकदम यम्मी असा मस्त चना पुलाव होतो. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. वजन तर कमी होईलच, पण एवढ्या सुंदर रेसिपी खाऊन पोट आणि मन देखील मस्त भरून जाईल. तर यानंतर इव्हनिंगला, आता इव्हनिंगला जर तुम्हाला थोडीशी भूक लागली तर काय खायचं? इव्हनिंगला तुम्हाला सगळ्यात पहिलं तर घ्यायची आहे ग्रीन टी. आणि जर थोडीशी भूक लागलीच तर आता प्रोटीनचा डाएट प्लॅन असल्यामुळे, फायबर्स भरपूर असल्यामुळे गोष्टींमध्ये तुम्हाला जास्तीची एक्स्ट्राची जी क्रेविंग्ज असतात आणि एक्स्ट्राची जी भूक लागते ती शक्यतो लागणार नाही, पण लागलीच तर तुम्ही रोस्टेड चणे घेऊ शकता किंवा रोस्टेड पीनट घेऊ शकता, म्हणजे शेंगदाणे किंवा फुटाणे तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये मीठ असलं नाही पाहिजे याची तुम्ही खबरदारी घ्या. एका आपल्या मुठ्ठीमध्ये बसतील तेवढेच आपल्याला घ्यायचे, जास्त घ्यायचं नाहीये, म्हणजे दोन ते तीन चमचे एवढंच खायचंय. यानंतर तुम्हाला डायरेक्ट मग रात्रीचं जेवण करायचंय सात ते साडेसातच्या दरम्यान. शक्यतो तुम्ही सातच्या आतच करा, लवकर जमत असेल तर हरकत नाही, आणि जर नाहीच जमलं तर साडेसात आठपर्यंत जर तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल तर, पण त्यापेक्षा उशीर नाही करायचा. रात्रीच्या जेवणाचा व्हिडिओसुद्धा एक मी शेअर केलेला आहे की रात्रीच्या जेवणामध्ये काय खावं, किती वाजता जेवावं किंवा काय तुम्ही उपाय पाळले पाहिजेत, काय गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. जर तुमचं वजन तुम्हाला कमी करायचं असेल तर रात्रीचं जेवण कशा पद्धतीचं असावं यावर देखील एक व्हिडिओ मी बनवलेला आहे. रात्रीच्या जेवणात काय असलं पाहिजे हे सुद्धा सांगितलेलं आहे त्याच्यात. तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन तुम्ही तो व्हिडिओ देखील नक्की चेक करा, तुम्हाला नक्कीच त्याचा बेनिफिट होईल. रात्रीचं जेवण नेहमी लवकर असावं, सूर्यास्ताच्या आधी करावं. भरपूर सेलिब्रिटीज आहेत ते सुद्धा तुम्ही पाहिलं असेल. सातच्या नंतर बऱ्याचदा कुठलेही लोक खात सुद्धा नाहीत. झोपायच्या दोन ते तीन तास आधी तुमचं जेवण हे झालंच पाहिजे. बाकीचे डिटेल्स सगळे त्या व्हिडिओमध्ये आहेत, नक्की तुम्ही व्हिडिओ जाऊन चेक करा. यानंतर तर जेवणामध्ये काय घ्यायचं, तर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये सॅलड घ्यायचं आहे. पण सॅलड कसलं, प्रोटीन सॅलड असणार आहे आपलं. म्हणजे तुम्ही एकतर ब्लॅक चना सॅलड घेऊ शकता किंवा तुम्ही व्हाईट चना सॅलड घेऊ शकता. आता या सॅलडमध्ये तुम्ही काकडी घाला, कांदा, टोमॅटो, कोबी या पद्धतीच्या तुम्हाला जे कोणते भाज्या आवडतात, जे सॅलड तुम्ही खाऊ शकता ते त्याच्यात ॲड करू शकता. आणि मस्तपैकी चाट मसाला, थोडंसं जे पिंक सॉल्ट असतं ते, लिंबू यासारख्या गोष्टी त्याच्यामध्ये थोडासा टेस्ट वाढवणारे ॲड करून ते सॅलड तुम्ही खाऊ शकता. ब्लॅक चना सॅलडमध्ये सतरा पॉईंट आठ इतकं प्रोटीन तुम्हाला मिळणार आहे. मस्त छान एक मीडियम साईजचा बाउल भरून सॅलड तुम्ही खाऊ शकता. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, दुपारची रेसिपी तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता, संध्याकाळची रेसिपी दुपारी खाऊ शकता. तर अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही करू शकता. कारण रात्रीचं जर चणा खाल्ल्यानं काही जणांना गॅस वगैरे होतो, तर मग अशा पद्धतीने तुम्ही आलटून पालटून करू शकता रेसिपीज एक्सचेंज. तर हे झालं तुमचं रात्रीच्या डिनरचं. डिनर लवकर करायचं आहे जेणेकरून तुम्हाला लवकर पचन चांगलं होईल आणि पचन चांगलं झालं तरच तुमचं फॅट लॉस होणार आहे, इंच लॉस होणार आहे. आणि झोप तुम्हाला लवकर घ्यायची आहे. झोप तुम्हाला सात ते आठ तासाची झोप ही असलीच पाहिजे. झोप अजिबात तुमची कमी झाली नाही पाहिजे. कमी झोप झाली की स्ट्रेस हार्मोन रिलीज होतो बॉडीतून, जो कॉर्टिसोल नावाचा हार्मोन असतो, स्ट्रेस हार्मोन असतो, तो रिलीज झाला तर मग तुमचं वजन कसं कमी होणार. आपलं झोपेत देखील आपलं जी वजन कमी करण्याची जी पचनाची प्रोसेस असते ती सुरू असते. त्यामुळे जेवण लवकर करायचे, सात ते आठ तासाची झोप घ्यायचीच आहे. तर यासोबतच तुम्हाला तीन ते चार लिटर दिवसभरामध्ये पाणी प्यायचं आहे, बॉडीला हायड्रेट ठेवायचं आहे, अजिबात डिहायड्रेट होऊ द्यायचं नाही आहे. नाहीतर मग बॉडी डिहायड्रेट झाली की मग तुम्हाला चक्कर वगैरे येणं अशा बऱ्याच गोष्टी होतात आणि मग आपल्याला वाटतं की चला आज डाएट इथेच बंद करून टाकूया, आता नकोच डाएट करायला. त्यापेक्षा आपण आपली काळजी घ्यायची आहे. शरीर तुमचं आहे त्यामुळे जबाबदारी देखील तुमची आहे. काय फॉलो केलं पाहिजे आणि काय फॉलो नाही केलं पाहिजे या सगळ्या डिटेल्स मी सांगितल्या आहेत, त्याच तुम्हाला आहेत तशाच फॉलो करायच्यात. याच्यामध्ये जर थोडीशी गल्लत झाली तर मग तुमचं पाच दिवसामध्ये वजन कमीच होणार नाहीये, उलट वजन वाढू शकतं. खबरदारी घ्या आणि गोष्टी व्यवस्थित फॉलो करा.
झोपायच्या आधी घ्यायचं आहे तुम्हाला एक नाईट ड्रिंक. ते असणार आहे गोल्डन मिल्क, ज्याच्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे दालचिनीची पावडर थोडीशी असते, हळद आणि दूध मस्तपैकी थोडंसं उकळून ते तुम्ही पिऊ शकता गोल्डन मिल्क. किंवा एकदम हेल्दी आणि बेस्ट ऑप्शन आहे हा गोल्डन मिल्कचा, ज्याच्यामुळे तुम्हाला शांत झोप येणार आहे, स्ट्रेस तुमचा रिलीज होतो बॉडीतला आणि मस्त कॅल्शियम देखील दुधातून भरपूर मिळतं. खूप जास्त हेल्दी असं ड्रिंक आहे, weight loss देखील करतं. जर हे नसेल घ्यायचं तर त्याच्याऐवजी तुम्ही कोणतंही Fatloss ड्रिंक आहेत, भरपूर ड्रिंक्स आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते जाऊन चेक करा, त्याच्यातलं कोणतंही तुम्ही Fatloss ड्रिंक देखील घेऊ शकता. तर अशा पद्धतीचा आपला हा संपूर्ण दिवसभराचा डाएट प्लॅन होता, जो पाच दिवसामध्ये आठ किलो वजन कमी करून देणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत, त्यांच्या घरी कोणतं फंक्शन असेल, तुम्हाला देखील कुठलं फंक्शनसाठी आता बरेच सणसूद येणार आहे आणि जर तुम्हाला तुमचं झटपट वजन कमी करायचं असेल ते पण परमनंट, तर हा डाएट प्लॅन नक्की फॉलो करा, नक्की तुम्हाला गॅरंटीड रिझल्ट या डाएट प्लॅनमधून मिळणार आहे. तर असेच बाकीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत, ते देखील जाऊन चेक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ आता इथेच एंड करूयात. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा आणि फिट राहा. बाय.